एक काळ होता जेव्हा गेम्स हे मित्रांसोबत एकत्र बसून खेळले जायचे. मग ते सापशिडी असो की साधा व्हिडिओ गेम, त्यावेळची मज्जा काही औरच होती. पण आज मानवाच्या करमणुकीसाठी बनलेले हे गेम्स आज त्याच्या जीवावर उठत आहेत. यातही विशेष करून लहान मुलांची संख्या जास्त आहे. आपण सोशल मीडियावर नेहमी पाहतो की कसे लहान मुलं एखाद्या गेम्सच्या आहारी जातात. काही वेळा तर पालकांना त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जाण्याची पाळी येते. काही गेम्स तर इतके भयावह असतात की त्याची एकदा सवय लागली की सोडणे अवघड होऊन बसते. काही वर्षांपूर्वी एक गेम आला होता ज्याचे नाव ब्लू व्हेल असे होते. ह्या गेममध्ये वापरकर्त्याला अनेक टास्क दिले जायचे. यातीलच एक टास्क होता आत्महत्येचा, ज्याला पाहिलं लहान मुलंसुद्धा बळी पडली होती. पण आज अशीच एक घटना घडली आहे. पुण्यातल्या पिंपरी चिंचवडमध्ये एका गेमच्या टास्कपायी पंधरा वर्षीय मुलाने चौदाव्या मजल्यावरून उडी घेतली आहे, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला.